ज्योतिबा खेटे रद्द. कोविड एकोणीसच्या प्रादुर्भावाच्या अनुषंगाने श्री क्षेत्र वाडी रत्नागिरी येथील रविवारपासून सुरू होणारे ज्योतिबा खेटे आयोजित करण्यात येऊ नयेत यासाठी जिल्हाधिकारी दौलत देसाई यांनी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीला पत्र पाठवले आहे. त्या अनुषंगाने पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनेही येणाऱ्या रविवारपासून ते पुढील चार रविवारी भाविकांसाठी मंदिर दर्शनासाठी बंद करण्यात येणार असल्याचे सांगितले आहे.
माननीय जिल्हा दंडाधिकारी तथा मुख्य कार्य अधिकारी, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण कोल्हापूर यांच्याकडून पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडे झालेल्या आदेशानुसार श्री क्षेत्र वाडी रत्नागिरी येथे दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार एकवीसपासून पुढील चार रविवार संपन्न होणारे श्री ज्योतिबाचे खोटे खेटे रद्द करण्यात आलेले आहेत. तरी माझे त्यावेळी यावे या रविवारी मंदिर पूर्णतः बंद असणार आहे. तरी माझे भाविकांना आवाहन आहे की सदर कालावधीमध्ये भाविकांनी मंदिरामध्ये येण्याचा कोणताही प्रयत्न करू नये.
कोल्हापूर ते ज्योतिबा डोंगर असा पायी प्रवासाने रविवारी ज्योतिबाचे दर्शन घेतले जाते. कोल्हापूरच्या श्री अंबाबाईने पायी अनवाणी चालत येऊन श्री ज्योतिबा दर्शनासाठी खेटा घातल्याची आख्यायिका सांगितली जाते. हीच परंपरा चालू ठेवत कोल्हापूरचे भाविक ज्योतिबाच्या दर्शनासाठी अनवाणी पायी चालत रविवारचे खेटे घालतात. माघ पौर्णिमेनंतर येणाऱ्या रविवारीपासून सुरू होणाऱ्या या खेटे यात्रेला कोल्हापूर शहराबरोबरच आता महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातील भाविकही मोठ्या श्रद्धेने खेटे यात्रेत सहभागी होत आहेत. रविवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारीपासून श्री क्षेत्र वाडी रत्नागिरी येथे श्री ज्योतिबा खेटेला सुरुवात होत आहे. भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी मंदिर व परिसरात होत असते. कोविड एकोणीसच्या प्रादुर्भावाच्या अनुषंगाने श्री क्षेत्र वाडी रत्नागिरी येथील रविवारपासून सुरू होणारे ज्योतिबा खेटे आयोजित करण्यात येऊ नयेत यासाठी जिल्हाधिकारी दौलत देसाई यांनी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीला पत्र पाठवले आहे. त्या अनुषंगाने पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनेही येणाऱ्या रविवारपासून ते पुढील चार रविवारी भाविकांसाठी मंदिर दर्शनासाठी बंद करण्यात येणार असल्याचे ज्योतिबा देवस्थापन समितीचे व्यवस्थापक महादेव दिंडे यांनी सांगितले. बाईट महादेव दिंडे.
श्री क्षेत्र वाडी रत्नागिरी येथे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजीपासून पुढील चार रविवार संपन्न होणारे श्री ज्योतिबा खेटे आयोजित करणार येणार नसल्याने तरी पारंपरिक पद्धतीने धार्मिक विधी कमीत कमी मानकरी यांच्या उपस्थित पूजा करण्यास परवानगी देण्यात आली असल्याचेही देवस्थानच्या वतीने सांगण्यात आलेले आहे. ग्रुप ऑफ मीडियासाठी पौर्णिमा पवार, सागाव.